काल आपण एक उदाहरण पाहिलं ते आणि त्यामध्ये आपण दोन पैलू, दोन लेखे आणि ते लेखे कोणत्या लेख्याच्या प्रकारामध्ये मोडतात याचा आपण विचार केला. आता या लेख्यांना कोणता नियम लागू पडतो किंवा याची विस्तृत माहिती आणखीन आपल्याला घेता येईल. हा व्यवहार होता, पहिला व्यवहार आहे किंवा आपल्याला काल या ठिकाणी विचारलं होतं, खाली दिलेल्या व्यवहाराचे दोन पैलू, दोन लेखे आणि लेख्यांचे वर्गीकरण करून तो लेख्याचा ते दोन लेखे कोणत्या लेख्याच्या प्रकारात येतात. लेख्यांचे प्रकार आपण तीन पाहिले, वैयक्तिक, वास्तविक आणि नामधारी. याच्याशिवाय लेख्याचा प्रकार असू शकत नाही. मेन मुख्य तीन प्रकार, त्या तीन प्रकारामध्ये वैयक्तिकमध्ये व्यक्ती आणि संस्थांचा समावेश होतो, वास्तविकमध्ये संपत्तीचा समावेश होतो, रोख, मालमत्ता, कोणत्याही प्रकारची संपत्ती, तर वास्तविकमध्ये संपत्तीचा समावेश होतो आणि नामधारीमध्ये खर्च आणि उत्पन्नाचे पद किंवा खर्चाचा आणि उत्पन्नाचा समावेश. नामधारी म्हणजे नॉमिनल एका वर्षाचे खर्च जे असतात त्याला नामधारी लेखे असं म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या व्यावसायिकाचा संबंध वैयक्तिक लेख्यांशी येतो, संपत्तीच्या लेख्यांशी येतो आणि खर्च आणि उत्पन्नाचे पद किंवा खर्च आणि उत्पन्नाच्या गोष्टींचेच व्यवहार हे असू शकतात. व्यवहार कोणते असू शकतात? व्यक्तींबरोबर संपत्तीचे किंवा ते खर्च आणि उत्पन्नाचेच अशा प्रकारचे व्यवहार प्रत्येक व्यवसायामध्ये घडून येतात. त्याची नोंद आपल्याला पुस्तकपालनाच्या सुधारित पद्धतीनं किंवा पुस्तकपालनामध्ये अशा प्रकारचे घडून आलेले व्यवहार किंवा व्यवसायात अशा प्रकारचे घडून आलेले व्यवहार ते शास्त्रीय पद्धतीनं नावे जमा केलं जातं. प्रत्येक व्यवहाराला दोन पैलू असतात, म्हणजे आर्थिक व्यवहार दोन पक्षामध्ये होत असतो, दोन घटकामध्ये होत असतो. त्या ठिकाणी ते आर्थिक व्यवहार पैशाच्या साहाय्यानं केले जातात. व्यापार म्हणजे देवघेव, ती देवघेव पैशाच्या साहाय्यानं होत असते आणि त्या देवघेवलाच आपण आर्थिक व्यवहार म्हणतो. तर आपण काल पाहिलेलंच आहे. तर त्या ठिकाणी रोख 50,000 रुपये गुंतवून व्यापार चालू केला. एका व्यावसायिकानं किंवा एखाद्या व्यापाऱ्यानं रोख 50,000 रुपये गुंतवून त्यानं व्यापार चालू केलाय. व्यापार किंवा व्यवसाय चालू केला, खरेदी विक्रीचा म्हणा किंवा काही काम करून एखादा किराणा दुकान टाकला असेल किंवा 50,000 मध्ये एखादा कुठला तरी माल भरला असेल, माळव्याचा व्यवसाय केला असेल किंवा आणखीन काय असेल, तर 50,000 मध्ये त्यांना व्यवसायात टाकलं, म्हणजे माळव्याचं असेल तर टपरी टाकला असेल, वेगवेगळे ते सामान ठेवायला साहित्य आणलं असेल, <clears throat> असं ते 50,000 रुपये गुंतवून व्यापाराला सुरुवात केली. तर मग त्याच्या व्यवसायाच्या पुस्तकात, त्या व्यापाऱ्याच्या व्यवसायाच्या पुस्तकात काय नोंदी होतात ते आपल्याला पाहायचं आहे. त्या व्यवसायाच्या पुस्तकात आता व्यापाऱ्याने या ठिकाणी पैसे गुंतवले, मग काय होईल? व्यापारात पैसे आले किंवा व्यवसायात रोख आली, एक पैलू, आणि मालक भांडवल देणार आहे. हा ट्रान्झॅक्शन किंवा हे व्यवहार कशामुळं घडू शकलं, पूर्ण होऊ शकलं? तो मालक पैसे गुंतवायला तयार होता आणि पैसे व्यवसायात टाकायला तयार होता, म्हणून व्यवहार घडून आला. म्हणून व्यवसायात रोख आली आणि भांडवल देणारा मालक आहे. मालकाचं खातं स्वतःच्या नावानं नोंद केलं जात नाही. मालकाचं खातं व्यवसायाच्या पुस्तकात भांडवल किंवा उचल या नावाने त्या ठिकाणी केलं जातं. भांडवल जमा होतं आणि उचल नावे होत असते. व्यवसायात मालकाने काय टाकलं की भांडवल जमा, आणि मालकाने व्यवसायातून काय काढून घेतलं की उचल म्हणून त्याची नोंद होते. त्यामुळं आता व्यवसायात रोख आली. रोख तर मग कोणत्या लेख्याचा भाग आहे? दोन लेखे असतात. रोख लेखा म्हणजे दोन लेखे कोणते? रोख एक आणि भांडवल एक. म्हणजे त्या व्यापार व्यवसायातील दोन महत्वाच्या गोष्टी रोख आणि भांडवल. तर रोख कोणत्या लेख्याचा भाग आहे? रोख किंवा रोख म्हणजे संपत्ती, मग संपत्ती असेल तर वास्तविक लेख्याचा भाग म्हणजे रिअल अकाउंट. म्हणजे कोणता हा? Real account, real account. आणि रोख खाते म्हणजे कॅश अकाउंट, कॅश अकाउंट. आणि मालक हा भांडवल देणार आहे म्हणून भांडवल म्हणजे कॅपिटल अकाउंट, भांडवल खाते म्हणजे कॅपिटल अकाउंट झालं. आता व्यवसायात रोख आली, वास्तविकचा नियम काय? आता नियम, वास्तविकचा नियम लागू करा. वास्तविकचा नियम, येणारी संपत्ती नावे, जाणारी संपत्ती जमा. आता येणारी संपत्ती म्हणजे त्याचा नियम आहे, येणारी संपत्ती म्हणजे रोख आहे, येणारी संपत्ती नावे म्हणजे रोख खाते नावे किंवा कॅश अकाउंट डेबिट आणि कॅपिटल अकाउंट क्रेडिट. प्रत्येक आर्थिक व्यवहारात तेवढ्याच रकमेने एक नावे होतं, तेवढ्याच रकमेने एक जमा होतं. म्हणजे रोख खाते 50,000 आणि भांडवल खाते जमा 50,000. आणि या ठिकाणी वैयक्तिकचा नियम काय? Debit the receiver, credit the giver.
Debit the receiver किंवा लाभ प्राप्त करणाऱ्याचे खाते नावे करा, लाभ देणाऱ्याचे खाते जमा करा. भांडवल वैयक्तिक लेख्याचा भाग असल्यामुळं या ठिकाणी भांडवल जमा झालं, कारण मालक त्या ठिकाणी भांडवल देत आहे, देणाऱ्याचे खाते म्हणजे debit the receiver, credit the giver. या ठिकाणी मालक रिसिव्हर मालक देणार आहे, त्यामुळं क्रेडिट the giver. मालकाचंच म्हणजेच भांडवलाचं खातं, भांडवल हे मालक देणार आहे म्हणून क्रेडिट the giver, giver म्हणजे मालक, मालक म्हणजेच भांडवल. आणि व्यवसायात रोख आली, येणारी संपत्ती नावे, आणि त्याचाच इंग्लिशमध्ये नियम debit what comes in and credit what goes out. आता व्यवसायात पैसे आले, डेबिट करा. रिअलच्या बाबतीत संपत्ती व्यवसायात आली तर नावे, संपत्ती गेली तर जमा. या ठिकाणी व्यवसायात पैसे आले त्यामुळं डेबिट नाही, debit what comes in, debit what comes in, त्याप्रमाणे रोख खाते किंवा cash account will be debit. म्हणजे त्या व्यापाऱ्याने ₹50,000 invested in business and start किंवा started business. A businessman invested ₹50,000 in his business and started business असं त्याला इंग्लिशमध्ये आपल्याला म्हणता येईल. आणि म्हणून या ठिकाणी व्यवसायात पैसे आले, हे व्यवसायाच्या पुस्तकात आपण दोन पैलू काल पाहिले आणि ते दोन पैलू नंतर तो पैलू कोणत्या लेख्याचा आहे आणि त्यानंतर लेख्याचा तो पैलू कोणत्या लेख्याचा ओळखला आपण आणि तो लेखा कोणत्या लेख्याचा प्रकार ओळखला आणि त्या लेख्याच्या प्रकाराचा नियम लागू होतो. आता तिसरा एक कॉलम तो लेख्याचा नियम, तो लेख्याचा नियम इथं लागू केला आणि त्यानुसार कोणतं खाते नावे तर रोख खाते नावे होतं आणि भांडवल खाते जमा होतं. दोन तीन घटक आहेत. सुरुवातीला पैलू ओळखणे, पैलू ओळखल्यानंतर लेखा ओळखणे, लेखा ओळखल्यानंतर त्याचा खात्याचा प्रकार ओळखणे आणि त्या प्रकाराचा नियम लागू करणे आणि नियम लागू करून रोजकीर्दमध्ये नोंद डॅश डॅश खाते नावे डॅश डॅश खाते जमा ते नियमाप्रमाणे त्या ठिकाणी ओळखणे. प्रत्येक आर्थिक व्यवहारात एखादं वास्तविक असू शकतं, एखादं वास्तविकचा एखादा लेखा असू शकतो, वैयक्तिकचा असू शकतो किंवा बऱ्याच वेळेस दोन्ही वास्तविक असू शकतात. रोखीचे व्यवहार जर असतील, खरेदी विक्रीचे रोखीचे व्यवहार असतील तर त्या ठिकाणी दोन्ही खाते वास्तविकचे असू शकतात. किंवा बऱ्याच वेळेस खर्च जर पेड केला असेल, खर्चाचं शोधन केलं असेल तर खर्चाचे खाते नावे म्हणजेच नामधारी, आणि ते खर्च शोधन केल्यामुळं रोख व्यवसायातून जाते आणि रोख म्हणजे वास्तविक लेखा, त्यामुळं एक नियम, एक नामधारी असू शकतो, एक वास्तविक असू शकतो किंवा एक वास्तविक असू शकतो आणि एक वास्तविक असू शकतो किंवा एक वैयक्तिक असू शकतो किंवा दोन्ही वास्तविक असू शकतात. अशा प्रकारे काही त्या ठिकाणी त्या खात्याच्या लेख्याच्या प्रकारानुसार त्याचा प्रकार त्या ठिकाणी येऊ शकतो आणि त्या प्रकाराचा नियम आपण ॲप्लिकेबल किंवा लागू आपल्याला करावा लागतो. आता अशा प्रकारे आपण पहिल्या व्यवहाराचा खात्याचा नियम ओळखला, खात्याचा प्रकार ओळखला इंग्लिशमध्ये पण आपण, आणि त्याचा नियम लागू केला. आणि नियम लागू करून कोणतं खाते नावे होत आहे, रोख खाते नावे, that is cash account debit, आणि भांडवल खाते जमा, that is capital account credit, 50,000 50,000. ते आता आपल्याला या ठिकाणी रक्कम मी सांगणार आहे थोडी, पण इथे लिहित नाही तोपर्यंत. आता दुसरं काय, अविनाशकडून रुपये 20,000चे संयंत्र उधारीने खरेदी केले. अविनाश नावाचा एक व्यापारी आहे आणि त्याच्याकडून आपल्या व्यापारात आपल्याला उपयोगाची संयंत्र खरेदी केलेलं आहे. एखाद्या आर्थिक व्यवहारात ते एखाद्या व्यक्तीचं नाव आलं असेल तर नाव याच्यासाठी दिलं जातं, तो व्यवहार उधारीचा म्हणून ओळखला जातो. उधार असल्यामुळेच नाव लिहून घेतो. आता आपण एखाद्या दुकानात जा, पैसे द्या आणि वस्तू आणा, तो आपलं नाव विचारणार नाही. परंतु आपण उधार मागितलं तर त्याला खात्री पटली तर आपलं नाव लिहून घेईल आणि आपल्या नावे त्या ठिकाणी डेबिट किंवा ती रक्कम नोंद करेल. म्हणजे एखाद्या आर्थिक व्यवहारात नाव असेल तर तो व्यवहार उधारीचा असा समजण्यात येतो. या ठिकाणी अविनाशकडून 20,000चे संयंत्र उधारीने खरेदी केले, त्यामुळं संयंत्र खरेदी केल्यामुळं व्यवसायाच्या पुस्तकात संयंत्र ही येणारी संपत्ती आहे, त्यामुळं लेख्याचा प्रकार व्यवसाय संयंत्र आलं तर संयंत्र खाते नावे येणारी संपत्ती, हाच नियम debit what comes in, debit what comes in, संयंत्र आलं किंवा प्लॅन्ट अकाउंट किंवा machinery account will be debit आणि तो खात्याचा प्रकार वास्तविक. आता पहिलू ओळखला आपण, संपत्ती येणारी आहे, संयंत्र हा वास्तविकचा नियम आहे, संयंत्र खाते आणि वास्तविकचा नियम आहे. मग वास्तविकचा नियम काय, येणारी संपत्ती आहे तर नावे करा, जाणारी संपत्ती आहे तर जमा करा. या ठिकाणी खरेदी केल्यामुळे संपत्ती येणारी आहे, त्यामुळे यंत्र खाते नावे. आणि दुसरा लेख्याचा प्रकार आहे अविनाश. मग अविनाश देणार आहे, लाभ प्राप्त करणाऱ्याचे किंवा मिळणाऱ्याचे खाते नावे, देणाऱ्याचे खाते जमा. त्यामुळं हिअर अविनाश हा संयंत्र देणार आहे, त्यामुळं देणाऱ्याचे खाते क्रेडिट the giver, देणाऱ्याचे खाते जमा. त्याचा लागू होणारा नियम काय? देणाऱ्याचे खाते जमा, देणाऱ्याचे खाते जमा. संयंत्र आलं, what comes in, संयंत्र कम्स इन किंवा प्लॅन्ट्स कम्स इन, त्यामुळे संयंत्र खाते नावे आणि अविनाश खाते जमा. तो वैयक्तिक लेख्याचा भाग. त्यानंतर तिसरं खरेदी, तिसरा व्यवहार आहे राहुलकडून रुपये 5,000च्या वस्तू रोखीने खरेदी केल्या. राहुलकडून, आता या ठिकाणी राहुलकडून काल आपण याला रोखीनं समजलं होतं, पण तिसरा व्यवहार आहे या ठिकाणी, किंवा आता आपण घेऊ कालचा रोखीचा असेल तर आजचा उधारीचा करू आपण. आता राहुलकडून 5,000च्या वस्तू या ठिकाणी राहुलकडून 5,000च्या वस्तू रोखीने खरेदी केल्या, खरेदी खाते नावे आणि राहुल हा खरेदी खाते नावे, राहुल हा दुसरा पैलू, राहुल हा वस्तू देणार आहे किंवा विक्रेता आहे आणि त्यामुळं खरेदी खाते नावे आणि राहुल खाते दुसऱ्या खात्याचा प्रकार मग राहुल, आणि राहुल कोणत्या खात्याचा भाग येतो? नाव आहे, त्यामुळं वैयक्तिक खाते, त्यामुळं वैयक्तिक खाते. आता राहुलकडून माल उधारीवर खरेदी केला, खरेदी म्हणजे खर्च आहे आणि राहुल हा वस्तू देणार आहे आणि त्यामुळं देणाऱ्याचे खाते जमा होईल. म्हणजे राहुल म्हणजे मग राहुल एक खाते आणि तो वैयक्तिकचा प्रकार, आणि त्यामुळं खरेदी डेबिट एक्सपेन्स खर्च झाला असेल तर नावे, त्यामुळं खर्च असेल तर खर्च नावे होईल, नियम लागू. आणि राहुल हा देणार आहे त्यामुळे राहुलचे खाते किंवा राहुलचे खाते म्हणजेच क्रेडिट the Credit the giver, credit the giver. त्यामुळं खरेदी खाते नावे आणि राहुल खाते जमा. वैयक्तिकच्या नियमाप्रमाणे राहुल देणार आहे, त्यामुळे त्याचे खाते जमा आणि खरेदी खाते नावे झालं. तर आता त्यानंतर अनिकेत यांना 6,000चा माल उधार विकला, विकलं केलं आपण, अनिकेतला माल विकला. Aniket is receiver of that goods किंवा अनिकेतला तो माल मिळणार आहे आणि त्यामुळं अनिकेत हा लाभ प्राप्त करणार आहे, पहिला पैलू. त्यामुळं याच्यात अनिकेत हा एक लेखा आणि त्याला माल विकला, त्यामुळं विक्री हे उत्पन्न आहे, त्यामुळे विक्री खाते एक प्रकार झाला. आता अनिकेत म्हणजे वैयक्तिकचा भाग, अनिकेत म्हणजे वैयक्तिक लेख्याचा भाग, त्यामुळं Aniket is receiver of that goods किंवा अनिकेत लाभ प्राप्त करणार आहे, त्यामुळे लाभ प्राप्त करणाऱ्याचे खाते नावे. आणि विक्री म्हणजे उत्पन्न आहे आणि तो नामधारीचा प्रकार, नामधारी खात्यामध्ये खर्च आणि उत्पन्नांचा समावेश होतो. Debit expenses and losses, credit gains and incomes. त्यामुळं ही सेल्स is income किंवा विक्री हे उत्पन्न आहे, त्यामुळं विक्री खाते जमा होईल, विक्री खाते जमा. उत्पन्न असेल तर जमा, खर्च असेल तर नावे. त्यामुळं डेबिट the receiver, वैयक्तिकचा नियम डेबिट the receiver आणि क्रेडिट the giver, त्यामुळं डेबिट the receiver आणि विक्री, त्यामुळं विक्री हे उत्पन्न आहे, त्यामुळं नामधारीचा नियम डेबिट एक्सपेन्सेस आणि credit gains and income, so sales is incomes, त्यामुळं सेल्स is किंवा विक्री हे उत्पन्न आहे, सेल्स is income, त्यामुळे विक्री खाते जमा अशा प्रकारे होईल. त्यानंतर पाचवा व्यवहार आहे वेतन दिलं, वेतन म्हणजे सॅलरी, वेतन म्हणजे सॅलरी किंवा पगार. पगार हा मग काय, पगार म्हणजे खर्च आहे, त्यामुळं वेतन खाते एक आणि तो नामधारीचा प्रकार आहे, त्यामुळे डेबिट एक्सपेन्सेस अँड लॉसेस, त्यामुळं डेबिट याचा नियम लागू पडतो डेबिट एक्सपेन्सेस, त्यामुळे वेतन लेखा नावे वेतन लेखा नावे. आणि दुसरं वेतन दिलं, दिलं म्हणजे वेतनच्या निमित्ताने कॅश गोज आउट, त्यामुळं cash it is real account and real accounts name is debit. Real accounts rule, what is the rule of real account? Debit what comes in and credit what goes out. Here cash is goes out, त्यामुळं credit what goes out, म्हणून क्रेडिट रोख खाते जमा होईल. वेतन खर्च आहे म्हणून नावे आणि रोख व्यवसायातून जात आहे म्हणून जाणारी संपत्ती जमा झाली. त्या त्या लेख्याचा नियम लागू करावा लागतो आपणाला. त्यानंतर सहावा जुने उपस्कर विकले. उपस्कर विकले, व्यापारिक ज्या वस्तूंची खरेदी पुनर्खरेदी करतो तो म्हणजे व्यापार. आता उपस्कर म्हणजे हा व्यापारी, उपस्कर म्हणजे जुनं उपस्कर आहे. जुनं उपस्कर म्हणजे 10-20 वर्षे वापरलं असेल, नंतर आता चांगलं नवीन मॉडिफाय फर्निचर त्या व्यापाऱ्याला घ्यायचं असेल, त्यामुळे त्यानं जुनं फर्निचर विकून टाकलं. त्यामुळं रोख व्यवसायात आली फर्निचर विकल्यामुळं what comes in cash comes in, रोख व्यवसायात आली, त्यामुळं डेबिट what comes in. त्याचा रूल वास्तविक म्हणजे रोख म्हणजे वास्तविकचा खाता आहे प्रकार, रोख म्हणजे वास्तविक लेख्यामध्ये मोडतं, त्यामुळे त्याचा नियम debit what comes in, debit what comes in, त्यामुळे रोख लेखे नावे. आणि त्यानंतर उपस्कर व्यवसायातून गेले आणि हे दोन्ही प्रकार वास्तविकचे, रोख, फर्निचर, संपत्ती, माल, इमारत, जागा किंवा इतर आणि काही संपत्ती, ते सर्व वास्तविक लेख्याचा भाग, त्यामुळे ते दोन्ही भाग या ठिकाणी वास्तविक लेखे, वास्तविक लेखे म्हणजे जे काय आलं ते नावे आणि जे काय जातं ते जमा. त्यामुळं what comes in cash comes in, त्यामुळं cash account will be debit and what goes out जुनं उपस्कर गोज आउट किंवा जुने संपत्ती जात आहे, त्यामुळे उपस्कर लेखा जमा, हा वास्तविकचा नियम या ठिकाणी लागू पडला. तर अशा प्रकारे आपणाला या ठिकाणी आर्थिक व्यवहारामध्ये दोन पैलू ओळखले आपण. पैलू ओळखून तो कोणत्या पैलू ओळखल्यानंतर कोणते लेखे तयार होतात, किंवा त्या व्यवसायात कोणत्या दोन गोष्टींची अदलाबदल झाली, कोणत्या दोन गोष्टींची अदलाबदल झाली किंवा देवघेव झाली. व्यवसायात पैसे गुंतवल्यानंतर व्यवसायात पैसे आले आणि देणारा कोण आहे, मालक आहे आणि मालकाचं खाते भांडवल लेखा. म्हणजे प्रत्येक आर्थिक व्यवहारात दोन पैलू असतात, कोणत्या तरी दोन गोष्टी घडतात, कोणत्या तरी दोन गोष्टींचं चलनवलन होतं, म्हणजे ते पैलू. व्यवसायात रोख आली आणि मालक देणार आहे, पैलू ओळखले, लेखे ओळखले, लेख्याचा प्रकार ओळखला. आता लेख्याच्या प्रकारानुसार त्याचा नियम लागू करा. नियम लागू केल्यानंतर ते नावे होतं का जमा होतं हे पहा आणि त्यानंतर ते खाते नावे आणि जमा करून घ्या. या दोन लेख्यालाच आपण या ठिकाणी नावे आणि जमा करून घेतलेला आहे. व्यवसायात पैसे गुंतवले, व्यवसायात cash comes in, cash comes in तर डेबिट करा, what comes in जे येईल ते नावे करा आणि जे जाईल ते जमा करा, वास्तविकचा नियम. आता वैयक्तिक भांडवल, वैयक्तिकचा नियम, डेबिट the receiver आणि credit the giver. So here the owner is giver, that is called capital account, credit the giver, capital account is debited. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रत्येक आर्थिक व्यवहाराचे दोन पैलू ओळखले आणि त्या पैलूवरून आपण दोन लेखे शोधून काढले आणि ते लेखे कोणत्या लेख्यामध्ये त्याचा समावेश होतो ते पाहिलं आणि त्यांना लागू होणारा नियम आपण शोधून तो नियम लागू केला आणि त्यानुसार डेबिट आणि क्रेडिट केलं. व्यापारी व्यवसायामध्ये आपण दोन पैलू असतात, एक पैलू देतो आणि दुसरा पैलू घेतो. म्हणजे जेवढं आपण पैसे देतो त्या किमतीच्या वस्तू घेतो किंवा आपण जेवढे माल विकतो त्याच्या मोबदल्यात आपण तो पैसा घेतो किंवा उधार असेल तर त्या व्यक्तीचं खाते तेवढ्यानं नावे करतो आपण. तर अशा प्रकारे व्यापार व्यवसायात वस्तूंची किंमत ठरते आणि ती किंमत पैशाच्या सहाय्याने बरोबर किंमत निश्चित होते आणि त्या ठिकाणी पैशाच्या सहाय्यानं जे व्यवहार घडून येतात त्याची नोंद लेखा पुस्तकात होते. हे असं आपण या ठिकाणी पाहिलं. राहिलेला भाग नेक्स्ट पिरियड.